नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. राष्ट्रीय हरितसेना सावित्री इको क्लब सवाद विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी श्रमदानातून बांधला वनराई बंधारा. राष्ट्रीय हरितसेना सावित्री इको क्लब माध्यमिक विद्यालय सवाद व तालुका कृषी अधिकारी पोलादपूर यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील सवाद येथे श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आला आहे. सवाद गावच्या हद्दीतील ओढ्यावर सुमारे 20 मीटर लांबीचा हा वनराई बंधारा विद्यार्थ्यांनी श्रमदान करून बांधला आहे. तालुका कृषी अधिकारी कार्यालय पोलादपूर श्रीमती वैशाली फडतरे, मंडळ कृषी अधिकारी भरत कदम, कृषी सहाय्यक अनिल वलेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच सवाद माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक दत्तात्रय उतेकर यांच्या सहकार्यातून सवाद येथे 20 मीटर लांबीचा वनराई बंधारा जवळपास 100 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी बांधून पूर्ण केला आहे. या वनराई बंधाऱ्याचा उपयोग आजूबाजूची फळझाडे लागवड, कडधान्य व भाजीपाला लागवड या पिकांना होणार आहे. वनराई बंधारा बांधून पूर्ण करण्यासाठी शाळेच्या विद्यार्थ्यांबरोबरच शाळेतील शिक्षक राजू जाधव, शेंदर सर, असावे सर, जनाली उतेकर, श्रीमती काकडे, जैतपाळ लेखनिक तथा रायगड जिल्हा शिक्षकेतर संघटनेचे उपाध्यक्ष विद्याधर कोळसकर, हावरेगावचे प्रभाकर लाड यांनीही आपले श्रमदान करत योगदान दिले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.